तो उडणारा भीम होता. अरे, ज्ञानाच्या शिखरावरती चढणारा भीम होता. ज्ञानाच्या शिखरावरती चढणारा भीम होता. अरे, गरुडाप्रमाणे निर्भय उडणारा भीम होता. छातीची ढाल आणि लेखणीच्या तलवारीने अरे जीवनात संकटाशी लढणारा भीम होता. जीवनात संकटाशी लढणारा भीम होता. धन्यवाद. राजा राणीच्या जोडीला, हा, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी. तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी. त्या गाडीत माडीत आबा शंकर मल्हारी. त्या गाडीत माडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोस, हा, जत्रा उरुस करतोस तू या खेड्याच्या माडीला. जत्रा उरुस करतोस तू या खेड्याच्या माडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? पंच पक्वान्न खाणारा कधी तोंडात जय भीम, शिळ तुकड चारला त्यांना करतोय सलाम. पंच पक्वान्न खाणारा कधी तोंडात जय भीम, शिळ तुकड चारला त्यांना करतोय सलाम. तुला मुभाच नव्हती रे, हा.
तुला मुभाच नव्हती र इथं मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती र इथं मंदिर चावडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? मोठा साहेब झालास, आई बापा विसरलास, गेला असता स्मशानी, भाषा असता की धाडास. मोठा साहेब झालास, आई बापा विसरलास, गेला असता स्मशानी, भाषा असता की धाडास. होता महाग वेड्या तू, हा होता महाग वेड्या तू, इथे बिडी काडीला. होता महाग वेड्या तू, इथे बिडी काडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?